नमस्कार, मी मानसी गवंडे, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आम्ही करणार आहोत दिवाळीची लायटिंग. आणि धनश्री मंजिरी गेले, धनू गेले कॉलेजला, मंजिरी गेले ऑफिसला. आणि आज धनूने साडी घातलेली आहे. सकाळी मला व्हिडिओ घेता नाही आला कारण खूप घाई झाली. व्हिडिओ कंटिन्यू करा. आजचा मला माहीत नाही तुम्हाला मी काय काय दाखवणार आणि काय काय करणार आहे, पण खूप सारं आहे. एक म्हणजे संध्याकाळी मला जायचं आहे, माझ्या भाच्याने काहीतरी घेतलेलं आहे, ते काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवणार, प्लस आणि लायटिंग बाकी आहे करायची. चला तर सुरुवात झाली आहे दिवाळीला. आणि इकडे मी खाते आहे भेळ, कोजागिरीची राहिलेली. आणि आता माझं काम झालं आहे करून सगळं, चकाचक घर. आणि मी माझा ब्लॉग बघते. आणि सांगायचं म्हटलं की 8 दिवस जेवण करून कंटाळा आला, म्हणून आईना जेवण करायला लावलं आहे. आई कसली भाजी बनवत आहे?
फरसबी, फरसबी, फरसबी.
फरसबीची भाजी. ॲडजस्टमेंट बंद करते, लय आवाज येतो याचा. इकडे डाळ बनवणार आहे तिखट आई.
हा.
आणि पराग आज नेहमी नाही पण पहिल्यांदा घरी राहिलाय खूप महिन्याने, कारण वहिनीकडे लायटिंग करायची आहे. एक बस झाला आई.
नको, फोडून दे.
नको नको, एक बस झाला, ठेव बाई.
हा.
नारळ 50 रुपये नारळ झालाय.
ठेवून दे, खाली ठेव, खाली ठेव, खाली याच्यात ठेव.
त्यात बोला पाहिजे.
याच्यात ठेव, याच्यात ठेव.
मग? पहिलं आता गावचं नाही ना, आता गावचे आणायचे आहेत. अरे हो पराग, काय आठवलं तुला? काय काय?
बोला.
तू सांग, काय आठवलं नारळावरून?
बोला ना तुम्ही.
तू सांग ना, तुला माहिती आहे.
मी विसरलो आता.
ए असं नाही, वरती गोणी भरून ठेवली आहेस.
बोलायची.
त्यात आमची हा, त्यात सुकं खोबरं मेल.
सुके नारळ.
आणि इकडे अजून मला चिवडा बनवायचा आहे, तोरण लावायचं आहे. पराग लायटिंग करायला घरी राहिलाय खरं तर. आता तुम्हाला काय दिसणार नाही, आपण रात्री बघूया ना पराग.
हे आता दिसतंय असं, पण रात्री एकदम.
अशी लावली मी नवीन आणले मार्केटवरून. आणि तुम्हाला जर मी रेट पण सांगणार आहे मी कितीला आणली आहे ती.
गोडा ठेवू तू?
हा.
गोडा ठेवू?
आज ठेवून ये, भाईंचा आणलेला आहे तो, ठेवून ये. भाचा तुम्ही ओळखत असणार आहे, याने घेतलेली आहे नवीन गाडी. बाबू कोणती गाडी? कुठे गेला पाटील आपलं? आ कोणी ओळखली गाडी आपल्या मेंबरमधून?
क्रेटा. कोणीच नाही, सगळ्यांना चान्स दिला मी.
एक नंबर, मस्त.
लांबून दाखवा सर, लांबून.
एक नंबर गाडी. भाचा काय माझा ऐकत नाही बाबा, शायनिंग मारतोय बघा.
कशाला शायनिंग मारू?
चला आता घरी वरती जाऊया. बाबूने गाडी घेतल्यावर आम्ही घरी आलोय आणि सुनबाई येस बघितलं माहिती अद्रकवाली नाही नाही, चाय कम पाणी.
चहा पिणार मावशी? अद्रकवाली पाणी कम चाय.
सुनबाई माई चटपटीत सुनबाई आहे ही. अद्रकवाली चाय, पाणी कम चाय, कसली चाय, चाचर चाय. आले मी. संयुक्ता, आज तू खुश दिसतेस.
हो, खूप खुश आहे. मग 1.5 वर्ष वाट बघितली. दीड नाही, एक वर्षापासून, एक वर्षाचं रोहनचं स्वप्न होतं, हीच हवी होती त्याला.
दीड वर्ष नाही, भारी गाडी आहे. गाळलीस का अशी?
साय तुम्हाला आवडते साय? हा.
चायचे स्पेशल नंबर सांगणार आहे. ही माझी बहीण. चला इथं आता मी घरी जाणार आहे. बाय.
काय नाही पळतो.
मंजिरी, मी आत्ताच रोहनकडनं घरी आले आणि तुला दादाने नाही, संयुक्ताने समोसे दिलेत.
हाय. Thank you.
ही बाई साडी घालून गेलेली तर दाखवायलाच भेटलं नाही घरी. तुम्हाला मी लायटिंग दाखवते आमच्या इथली. म्हणजे चल दाखवायला, आपल्याला हे पण लावायचं आहे. मी तुम्हाला दाखवते बाहेर जाऊन की
अरे हे नाही, मला हे भेटलंय.
काय तो चालू आहे.
हे आणि हे ऑफिसमध्ये भेटलंय मला उत्तेजनार्थ रांगोळी कॉम्पिटिशन.
म्हणजे काय लहान अजून तसंच काय केलंस तू?
मी असू बारच काढलेला बाकी.
तू पहिली का नाही झालीस मग फर्स्ट?
अरे सगळे छान. अरे ग्रुप होतं, एकटी नव्हती.
ओके, समोसा खाते.
आणि सेलिब्रेशन बॉक्स पण होता पण तिथे बाहेर. आणि मला ड्रायफ्रुट्स भेटले दिवाळी गिफ्ट.
मला अजून फटाकडे फोडायचे.
आता दाखव ड्रायफ्रुट्स.
कुठे ड्रायफ्रूट?
ते पण लावले पाठीमागे
यांचे काय नेहमी नखरना काय समजत नाहीत. काय आलंय?
आमच्या मंजिरी कामात जाते, सरांनी तिला हे गिफ्ट दिलं.
ऑफिसमध्ये
गिफ्ट कुठलंही असो, छान आहे. आणि आमच्या मंजिरीला पहिलंच गिफ्ट मिळालं कामावरून, दिवाळी, बरं
कामावर.
ओके,
वाटलं. दुसरं आमचे पावसकर यांनी आम्हाला हे पंत्या यांचं गिफ्ट दिलं, भाऊंच्या बघा, हे बघा.
हां,
आणि आमचा विश्वास तुपे साहेब त्यांनी आम्हाला सर्वांना उपशामून हे गिफ्ट दिले बघा, छान गिफ्ट दिलं.
तुम्हाला काय भेटलं पप्पा? मिठाई येतात, मी खाल्ली पप्पा, खूप छान आहे ती, खाऊन झोपली मी.
मिठाई छान होती मिठाई. ह्यांना सर्वांना दिवाळीच्या हार्दिक
रात्री आम्ही खाणार आहे.
नाही आहे, संपल्या.
शुभेच्छा.
अजून वेळ आहे दिवाळीला शुभेच्छा द्यायला.
आणि भाऊनी दिलंय हे बघा,
काय
न
भाऊनी दिलं.
आला डबा भाऊंचा?
आला.
हा डबा भाऊंचा आलाय.
होय,
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सकाळपासून जी मेहनत आम्ही घेतलेली आहे, म्हणजे मी नाही परागने, त्या मेहनतीचं फळ बघा. फायनली आमची लायटिंग झालेली आहे चकचकीत. असू दे रे बाबा, चालतं आपण. मंजिरीचं काय आणलंय बघा. मंजिरी काय आणलंय दाखव ना.
दिवाळी.
दिवाळी दिवाळी दिवाळी.
सांबार. दिवाळी आणली आहेस.
रोहनने छानपैकी गाडी घेतली आणि ती मला खूप आवडली, पण मी रोहन बरोबर लांब फिरायला जाणार आहे, त्यामुळे आता गेले नाही.
गाडीचं नाव काय आहे ग?
मी विसरले, एवढं मला नाही येत.
गाईस
हा बघा याने काय आणलंय.
मी लाव होता ती शेपट. हे मेन आहे, हे मेन आहे.
हा सगळं गुलाबी गुलाबी होणार आपल्याकडे. मग
गुलाबी साडी आणि साडी लाल लाल.
ही तिथे ना सगळे आवाज बाहेर येणार आता.
हे मी आणलंय माझ्या चॉईसने.
आणि मला आता 5 दिवस मला आराम आहे, कारण माझ्या दोन्हीही लक्ष्मी घरी आहेत.
अरे काय हिंमत आहे की नाही मला. प्लीज मम्मी, मी उद्या आराम करणार. आणि पप्पा पण खात आहेत.
नाही दीदी, असं नाही बोलायचंय. पप्पा किती डुसशील पप्पा.
पिस्ता खात आहे.
दीदीना
एवढी मिठाई खाल्ली, काजू परागने काय काजू कतरी आणलेली एक नंबर.
हे लावा, हे लावा. मी आणलं
सगळ्यात मी खाल्ली मिठाई ती काल माझ्या परागने काजू कतरी आणलेली ना, एक नंबर काजू कतरी होती.
200 थोडी भेटली. हे मी कामावर का घेऊन गेली.
तुम्ही थांब ना, बोलते माझ्या मांजरा बोलते मध्ये मध्ये.
I am not.
एक नंबर काजू कतरी आणली होती, एक नंबर. मी अर्धीच्या अर्धी पॅकेट खाल्ले. पराग पुन्हा कधी आणणार आहेस?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी. खूप छान होती. आणि ते तुपे भाऊंनी पण खूप मिठाई सुंदर दिली, ती पण मी खाल्लेली आहे.
Mummy ते काढायचं का?
इथे आपला ब्लॉग आता
काय सांगतो, मी लावते.
हा ती लावते ते बघा बाबा.
ते ट्यून मध्ये जाईल.
हा काल माझ्या इकडे डेकोरेशन झालं करून, आता आम्ही करतो आहे.
हे खाली लावा.
केतन कुठे करतोय डेकोरेशन?
साईबाबा
येस, आता याला घरी ठेवलंय आणि इकडे तयारी चालू आहे. काय विद्या, झाला तयार झाला? डान्सची स्पर्धा आहे, बोललीस करणार आहे म्हणून ना. या दोघींचं काय चालू आहे?
अरे लावतो, लावायचं लावायचं.
व्हेरी गुड. हे लावलं,
लाव लाव, कसं लावायचं?
लाव. हे आमचे साईबाबा.
कुठून लावायचं? कुठून पण लाव, मध्ये मध्ये.
आज माझ्या काव्याचा बर्थडे आहे.
आपल्या बंद केलंय.
नवीन ट्विस्ट. म्हणजे काय आलं आपल्याकडे आता? इथे काय आलंय धनू?
आवाज येतोय जमिनीचा.
आमच्याकडे लाईट गेली नाहीये, पण या जमिनीतून डाबडूब आवाज आला. बंद केली ना?
हा, लाईट गेलीच आहे काय?
गेलीच आहे.
व्हिडिओ का काढला?
हा भाऊ काय साईबाबांजवळ.
हे कुठे लावायचा आमचा विचार चालू आहे. पण इथे काय चालू आहे ते आम्ही साईबाबांच्या इथे कंदीलची तयारी करतोय.
म्हणजे काल संध्याकाळी व्हिडिओ आपला अर्ध झालाय, हाच व्हिडिओ आम्ही कंटिन्यू ठेवलेला आहे.
केतन काका कंदील बनवतोय.
पराग घरी होता ना, मग
परागा नाहीये. परागा सुट्टी कधीपासून आहे?
मेन गोष्ट याला दर आता एक वर्ष वय पण म्हणायचं, 10 वर्षांनी कंदील बनवायला आलेला आहे.
<laughs>
त्याची मुलाखत तुला घ्यायची आहे काय? कसं वाटतं रे कंदील बनवताना?
साईबाबांच्या इथे लावायला कंदील.
आमचा कंदील तर मस्त लागला ऑरेंज कलरचा दरवर्षीच. आणि थोडंसं डेकोरेशन बाकी आहे. मम्मी कधी करूया दिवाळी? आज चालू आली आहे.
थोडं थोडं. काल फॉल्ट भेटला भाऊ? अहो फॉल्ट भेटला काय? तुम्ही सांगताय भेटलाय?
पॉईंट शोधायला लागला
अरे काय आहे दिवाळीत सगळं. आणि शॉक लागायला लागला होता. सगळे तयारी जेवले होते, मसन झोपाय तयारच होते ना.
मस्त आईस्क्रीम खाल्लंय.
माझी कॅडबरी कुठे?
अजून कोणतरी देतोय.
पप्पांचं आईस्क्रीम आम्हीच खाल्लोय, पप्पा आले नाही.
आमचं चाळीत बघा लगेच सगळे बाहेर पडतात. तिकडे क्रिकेट खेळायला गेले. जो तो आपल्या दारात डेकोरेशन करतोय.
कुठे लावायचं?
तू परत आला ना, त्यांना गरज आहे.
दरवाजा लावू? आपल्या दरवाजा लावू?
का परागला हवं होतं, खरंच बोलतेय.
तिच्या वरती
तो बोलला वहिनी मला लावायचं आहे. नो कमेंट.
वरती लावू?
नको ग, वरती कोण बघणार देव बाप्पांना.
मग आपण दरवाजा लावू?
दाराला एक
मी पण दरवाजालाच लावले. गेल्या वर्षी दिलेलं मला.
गेल्या वर्षी, या वर्षी भाऊने आम्हाला एकच डबा दिला. उपशाखा प्रमुख दिला एकच डबा.
एक डबा 4 जणांनी खायचा.
नाही त्याचा का बा कंदील निघाला, ते स्टिकर निघाले आणि 2-3 रांगोळीचे कलर आहेत. तो बघ, तो आम्ही साईबाबांजवळ वापरणार. सांगितलं एक तुटला का अख्खं बंडल देणार आणून.
दिलं होतं गेल्या वर्षी मला.
काय ज्यादा गरम.
डान्सची तयारी करा,
जरा 2 दिवस आराम करू दे.
बस झाला. पण नंतर कुठं सुट्टीमध्येच या.
आठवडा भरलाय फांदरलोय.
बरं शनिवारी आपल्या स्पोर्ट्स आहेत हा,
शनिवारी काय?
मुलांचे स्पोर्ट्स घ्यायचे.
हा, आपल्याला ते घ्यायचे.
तू आहेस घरी शनिवारी?
दीदी,
शनिवार सुट्टी असते.
आले.
तुझं काय काम माहिती आहे?
हा चहा नाही मी बनवणार, ते मानेना बनवलं सांगा, त्या बनवतील, कारण मला वेळ नाही.
मस्त का?
मी चालले पप्पा, जरा दया करा माझी.
तयारी होईल.
हा केतनला सांगा.